सहासष्ट टक्के सहासष्ट टक्के सहासष्ट टक्के नाही, आम्ही दहावीचा निकाल सांगत नाही आहोत. लोकसभेच्या मतदानाची टक्केवारी किती असावी याबाबत भाजपाची राष्ट्रीय कार्यकारिणी किती सजग आहे हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सध्या देशात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहतंय आणि देशात दोन टप्प्यात मतदान झालंय. अशात पहिल्या टप्प्यातल्या मतदानानंतर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान नाहीये, तर काहीशी चिंता पाहायला मिळते. नेमकी ही चिंता पाहायला मिळण्यामागचं कारण काय? भाजपाचे स्टार प्रचारक निवडणुकांपूर्वी त्या त्या विभागात जाऊन सभांचा धुरळा उडवतायत, तरी सुद्धा भाजपामध्ये समाधानाचं वातावरण का बघायला मिळत नाहीये? मतदानाचा टक्का वाढावा म्हणून सर्वच पक्ष प्रयत्न करत असतात, मात्र तरी सुद्धा टक्केवारी साठीच्याच घरात का राहतेय? अशा अनेक गोष्टींच्या मुळाशी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. मतदानाचा टक्का वाढावा म्हणून सर्वच पक्ष प्रयत्न करत असतात, मात्र तरी सुद्धा टक्केवारी साठीच्याच घरात का राहते? अशा अनेक गोष्टींच्या मुळाशी आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. देशात सध्या लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका रंगत आहेत. बाहेर वातावरणात तुफान गरमी असल्याने चक्क स्टार प्रचारक किंवा उमेदवारही भोवळ येऊन पडत आहेत. निवडणुका नेहमी देशात उष्णतेची लाट असतानाच का घेतल्या जातात? यामागचं कारण किंवा कोडं अद्याप मला तरी सुटलेलं नाहीये. म्हणजे सर्वसामान्य नागरिक म्हणून मला विचारलं तर देशात निवडणुका घ्यायचा सर्वात उत्तम महिना कोणता किंवा उत्तम कालावधी कोणता, तो म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना. कारण विचाराल तर मुलांच्या परीक्षा नसतात, बाहेर वातावरणात उत्तम गारवा पसरलेला असतो, त्यामुळे प्रचार करताना भोवळ येण्याचं कारणच नसतं. मतदान सुद्धा याच गारव्यात अगदी दुपारी सुद्धा रांगा लावून मतदान करू शकतात. पण दिल्लीश्वर आणि निवडणूक आयोग यांना मात्र एप्रिल आणि मे महिन्यावर जास्त प्रेम आहे. असो, तो त्यांचा मुद्दा आहे. आपण फक्त आपलं मत व्यक्त करण्यापलीकडे आणखीन काहीही करू शकत नाही. मात्र आपल्या मताची व्हॅल्यू किती आहे हे आपण मतदानानंतरच दाखवून देऊ शकतो. इतकं मात्र करा की तुमच्या विभागात जेव्हा मतदानाची तारीख असेल तेव्हा मतदान करा आणि ते सुद्धा वेळेवर. हे सांगून Gheun Taak परिवारातर्फे मी आपलं मनापासून स्वागत करते. देशात सार्वत्रिक निवडणुका जाहीर होतात आणि मग देशातल्या मतदानाच्या टक्केवारीवर नजर जाते. देशात पूर्वी पन्नास ते पंचावन्न टक्के मतदान व्हायचं, आज तो आकडा साठ ते पासष्टच्या दरम्यान पोहोचलेला आहे. याला कारणीभूत म्हणजे मतदानाचा आग्रह. कार्यकर्ते घरोघरी जाऊन मतदार राजाला मतदान करण्यासाठी घराबाहेर येण्याची विनंती करतात. आता तर दिव्यांग किंवा अधू व्यक्तींना सुद्धा मतदान केंद्रात पोहोचायला खास व्यवस्था केलेली असते.
सध्या तर ज्या व्यक्ती वयामानाने मतदान केंद्रावर पोहोचू शकत नाहीत अशांना सुद्धा थेट घरातून मतदान करण्याची व्यवस्था केली गेलेली आहे. महिलांसाठी खास पिंक बूथ निर्माण केले गेलेले आहेत, जिथे सॅनिटरी पॅड पासून ते बाळाची काळजी घेण्यापर्यंत सर्व व्यवस्था केलेली आहे. हे सर्व का केलं जातं? त्यामागची भावना एकच आहे, ती म्हणजे मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढावा. गेल्या दहा वर्षात अशा वेगवेगळ्या क्लृप्त्या राबवून निवडणूक आयोगाने मतदानाची टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दहा वर्षांपूर्वी एक ट्रेंड पाहायला मिळत असे, तो म्हणजे ज्या विभागात मतदानाचा टक्का वाढेल त्या विभागात सत्ताधारी पक्षाला धोका आहे असं समजलं जात असे, किंवा ज्या विभागात मतांची टक्केवारी घसरला तो धोका विरोधी पक्षासाठी आहे असं मानलं जात असे. मात्र हा भ्रम भाजपाने सत्तेत आल्यानंतर दूर केला. मुळातच देशातल्या ग्रामीण भागात मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून फार प्रयत्न केले गेले नव्हते. अशात भाजपाने मात्र सत्तेत आल्यावर मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोगाला काही विनंती केल्या, काही उपक्रम राबवले, अशा सूचना केल्या आणि त्या सूचनांवर अंमल करत मग मतदार राजाने सुद्धा मतदानाचं महत्त्व समजून घेतलं आणि त्यानंतर गेल्या दहा वर्षात मतदानाचा आकडा साधारणपणे दहा टक्क्यांनी वाढल्याचं समाधानकारक चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. लोकसभेच्या पहिल्या टप्प्याचं मतदान झालं आणि मतदानाची आकडेवारी घसरल्याचं पाहायला मिळाल्यावर नंतर भाजपाच्या गोटात चिंतेचं वातावरण पाहायला मिळालं. एक नजर टाकूया. लक्षद्वीप त्र्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के, पश्चिम बंगाल ऐंशी पूर्णांक पंच्याऐंशी टक्के, तमिळनाडू एकोणसत्तर पूर्णांक सेहेचाळीस टक्के, महाराष्ट्र एकसष्ट पूर्णांक सत्याऐंशी टक्के, राजस्थान सत्तावन्न पूर्णांक सव्वीस टक्के, बिहार अठ्ठेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के, उत्तर प्रदेश साठ पूर्णांक पंचवीस टक्के, मध्य प्रदेश सदुसष्ट पूर्णांक आठ टक्के, आसाम पंच्याहत्तर पूर्णांक पंच्याण्णव टक्के. पहिल्या टप्प्यातल्या नेमका हाच घसरलेला मतदानाचा आकडा भाजपासाठी चिंतेचा विषय का बनलाय असा प्रश्न आपण मगाशी उपस्थित केला होता. भाजप नेहमीच तरुण मतदाराला किंवा नवीन मतदाराला आपल्या बाजूने उभं राहण्याचं आवाहन करतं. तरुणाईत जितका मतदानाबाबत जागृती निर्माण होईल तितकंच एकंदरीतच मतदानाची टक्केवारी वाढेल हे भाजप पुरेपूर ओळखून आहे. मात्र आजची गुगल तरुणाई जुमल्यांना भुलणार नाही हे सर्वच पक्ष पुरेपूर ओळखून आहेत. भाजपाने सुद्धा त्यासाठी आता खास रणनीती आखलेली आहे. आपण त्या विभागात गेल्या दहा वर्षात केलेल्या कामांवर मतं मागायची असं भाजपचं धोरण आहे. त्यासोबतच आता भाजप त्या प्रदेशातल्या स्थानिक समस्यांना हात घालणार असल्याचं समजतंय.
हा प्लॅन आखण्यामागचं कारण म्हणजे मतदानाचा पहिल्या टप्प्यात जो आकडा घसरलाय तो पुन्हा किमान पूर्ववत व्हावा. आता घसरलेला आकडा भाजपासाठी चिंता का ठरतंय ते बघूया. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजप सत्तेवर पहिल्यांदा विराजमान झालं. त्यावेळेस मतदानाची टक्केवारी सहासष्ट टक्क्यांच्या घरात होती. त्याचा फायदा भाजपाला झाला आणि भाजप दोनशे चौऱ्याऐंशी जागांवर विजयी झाला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सदुसष्ट पूर्णांक चाळीस टक्के मतदान झालं तेव्हा भाजपाने तीनशे तीन जागा जिंकल्या होत्या. एकंदरीत सहासष्ट टक्के मतदान झाल्यास भाजपाला सत्तेत येण्यासाठी त्याचा फायदा होतो. अशात पहिल्या फेरीत केवळ त्रेसष्ट टक्के मतदान झाल्याने खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा चिंतेत आहेत. अशात कार्यकर्त्यांना कामाला लागा असे आदेश देण्यात आलेत. म्हणजे काय करायला सांगितलं तर त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. सत्तेत येण्यासाठी हवेत सहासष्ट टक्के बूथ स्तरावर कार्यकर्त्यांना सक्रिय करण्याचे अमित शहा आणि जे पी नड्डा यांचे आदेश आहेत. प्रत्येक बूथवर पाच ते दहा टक्के मतदान कसं वाढेल याची काळजी घ्या. आगामी सव्वा महिना युद्धस्तरावर काम करा. भाजपाचे सर्व नेते, राष्ट्रीय सरचिटणीस, ज्येष्ठ नेते आणि निवडणूक प्रभारी यांच्यावर मतदानाची टक्केवारी वाढवण्याची जबाबदारी आहे. जिल्हा स्तरावर वॉर रूम उभारलं जाणार. एकंदरीतच मतदान वाढलं तर भाजपाचं सरकार सत्तेत येणार हे दोन हजार चौदा पासून ठरलेलं समीकरण आहे. भाजप एकीकडे मतदानाचा टक्का वाढावा म्हणून आटोकाट प्रयत्न करणार आणि दुसरीकडे मात्र इतर पक्ष फक्त आपल्या उमेदवारावर लक्ष केंद्रित करणार, हा दोन विचारसरणीतला फरक आहे. मात्र सहासष्ट टक्के सहासष्ट टक्के असं मी सुरुवातीला का म्हणाले होते ते आता तुमच्या लक्षात आलंच असेल. हे सहासष्ट टक्के देशाला विकासाच्या वाटेवर पुन्हा एकदा घेऊन जाणारे असणार आहेत. मतदारांना पुन्हा एकदा आव्हान आहे की मोठ्या संख्येनं बाहेर पडा आणि मतदानाचा पवित्र हक्क बजावा. तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटेल त्याला मत करा. मतदान केल्यावर मग खुशाल फिरायला जा किंवा क्रिकेट खेळा, मात्र मतदान नक्की करा. तुमचे एक मत देशाचा विकास घडवू शकतं हे लक्षात घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.